Raj Thackeray सारखं टन टना टन टन रे टोल रे बाबा टन टना टन टोलवाले नसतात. त्यामुळं Raj Thackeray आपण बोलताना मर्यादेत बोलायचं, असं काहीतरी सटकल्यासारखं बोलायचं नाही की Raj Thackeray तुम गल्ली के नेता हो, Raj Thackeray तुम गल्ली के नेता हो. Raj Thackeray अगोदरच तुमच्या नजीकच्या पोलीस स्थानकात तक्रार दिलेली आहे. Raj Thackeray किंवा त्याचे जे कोणते पिल्लावळे आहेत तर त्याचे परिणाम कायदेशीर होतील आणि राज ठाकरेला ते महाग पडतील, राज ठाकरेला ते महाग पडतील, राज ठाकरेला ते महाग पडतील.
Raj Thackeray यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी सरकारला सक्त आव्हान दिलंय, हिंदी भाषा ही महाराष्ट्रामध्ये सक्तीची होऊन देणार नाही. गुजरात, कर्नाटक, केरळा यासारख्या राज्यामध्ये हिंदी भाषा सक्तीची नाही, मग महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सक्तीची का? त्याचं कारण देखील राज ठाकरेंनी सांगितलं. काही मोठे अधिकारी आहेत त्यांच्यासाठी महाराष्ट्रामध्ये हिंदीची भाषा सक्ती करायचा सरकारचा निर्णय आहे. दोन तीन दिवसाअगोदर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Raj Thackeray या दोघांची भेट झाली होती आणि ती भेट हिंदी भाषेच्या वादावरूनच झाली होती. त्या मीटिंगमध्ये राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं, हिंदी भाषा महाराष्ट्रामध्ये सक्तीची करून देणार नाही. आणि आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. पण गुणरत्न सदावर्ते यांनी राज ठाकरेला चांगलं सुनावलंय. सदावर्ते म्हणाले, Raj Thackeray यांचं डोकं सध्या ठिकाणावर नाही. तीन भाषा गरजेच्याच आहेत. जर या भाषेच्या विरोधात Raj Thackeray किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी काही जाळपोळ केली, काही आंदोलन केलं तर त्या गोष्टीचे वाईट परिणाम Raj Thackeray यांना भोगावे लागतील. नेमकं Raj Thackeray काय म्हणाले ते सविस्तर ऐकू. त्यानंतर गुणरत्न सदावर्ते यांनी राज ठाकरेला काय म्हणलंय ते ऐकू.
थोड्या वेळापूर्वी दादा भुसे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये ते म्हणतायत की हिंदी ही सक्तीची नाहीये, तो पर्यायी
कसला पर्याय नकोच आहे ना, कसला पर्याय? जो सहावीपासून आहे ना, मग तो पहिलीपासून का आणताय तुम्ही? मुळात महाराष्ट्रामध्ये शिक्षक कमी, महाराष्ट्रामध्ये शिक्षकांना पगार नाही, तुम्ही शिक्षकांवरती अजून भाषेची ओझी टाकणार आहात. म्हणजे I S अधिकाऱ्यांना महाराष्ट्रामध्ये हिंदी बोलायला सोपं जावं आणि marathi शिकायची गरज लागणार नाही याच्यासाठीचे धोरण आहेत काही. महाराष्ट्रातलं सरकार marathi असेल तर मला असं वाटतं त्यांनी या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे आणि तात्काळ ही गोष्ट सक्तीची मागे घेणं गरजेचं आहे. आज आमचं पत्र जाणार आहे पहिल्यांदा सर्व शाळांमध्ये आणि कोणत्या शाळा हिंदी शिकवतात ते तेच मला बघायचं.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा जो दाखला दिला जातोय त्यात सुद्धा सक्तीचा कुठे उल्लेख आलेला आहे.
त्याच्यातही काही नाहीये, त्याच्यात नाहीये,
मग मुख्यमंत्री सातत्यानं त्याचा दाखला का देतात?
खोटं खोटं बोलतायत. कारण केंद्र सरकारने याच्यामध्ये सांगितलं, राज्य सरकारने या गोष्टींचा तिथल्या स्थानिक गोष्टींवरचा विचार करून निर्णय घ्यावा, त्याच्यामुळे हा केंद्राचा विषय येत नाही. हे काय चालू आहे मला काही राजकारण मला माहिती नाहीये.
शाळा सुरू आलेल्या आहेत आणि आज तुम्ही पत्र सगळ्या मुख्याध्यापकांना पाठवणार आहात. बऱ्याचशा शाळांमध्ये पुस्तकांचं वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे.
नाही काळ
असं असताना आपण किती कालावधी देता आहात?
नाही, आजपासून सुरू होईल ते. तुम्ही काउंटडाऊनला जाऊ नका. मला असं वाटतं मी सांगितलेल्या गोष्टींवरती विचार करा.
शाळांच्या बाबतीत सरकारनं याआधी टार्गेट सुरू केलंय का?
साहेब, तुम्ही I S लॉबीचा उपयोग सातत्याने करताय.
कारण का तेरा वर्षानंतर.
नाही, मला मला एक मला ह्याच्या खोलात जाईल. मला मला सांगा, ह्या गोष्टींची गरज आहे का? तुम्ही बाकी ते सतरा वर्ष, बारा वर्ष, दहा वर्ष जाऊ नका त्याच्यामध्ये. या गोष्टींची गरज आहे का? तुम्ही आम्ही शिकलोच ना रे इथे. अ तुम्ही कधीतरी तुम्ही पण marathi बंद जाता, कधीतरी हिंदी चॅनलला जाता आणि हिंदी बोलायला लागता ना, ते काय शाळेत शिकून जाता काय? तुमची गरज असेल त्यावेळेला तुम्ही ती भाषा शिकाल, परंतु भाषा लादायची याला काय अर्थ आहे? बरं, कोणती भाषा जी राष्ट्रीय भाषा नाही, जी एका राज्याची भाषा आहे? मग माझे हेच प्रश्न आहेत ना. प्रश्न असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये तिसरी भाषा कोणती शिकवणार आहेत? marathi की ही सगळी ही ही सगळी राज्य सोडून बाकीच्या त्रिभाषा सूत्र? बरं, ह्यांच्या स्वतःच्या राज्यामध्ये पण नाहीये हिंदीची सक्ती गुजरातमध्ये. एवढं तर आपल्या महाराष्ट्राला कळलं पाहिजे. म्हणजे मला असं वाटतं की आज महाराष्ट्रामधल्या प्रत्येक राजकीय पक्षांनी या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. तुमचं अस्तित्व मिटवून टाकतील हे. म्हणजे तुम्ही marathi आहात, marathi आहात म्हणजे कोण आहात? तर marathi भाषा बोलणारे आहात म्हणून ना. ती भाषा जर समजा मेली तर काय होणार आहे? मला असं वाटतं या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही प्रकारचं rajkarana व्यतिरिक्त आपण सगळ्यांनी एकत्र नीट गोष्टींचा विचार केला पाहिजे. उद्या सगळ्या गोष्टींमध्ये हिंदी यायला सुरुवात होणार, कळलं का? आणि मग एकदा ते घुसलं नंतर नाही काढता येणार तुम्हाला. या आजच ठेचायला पाहिजे. ठीक आहे,
दाक्षिणात्य राज्यात सुद्धा
I S I S लॉबीचा तुम्ही उल्लेख करत होता, I S lobby हे म्हणून पाहतोय. आपल्याकडे काही तक्रार आली का? कोण आहे त्याच्या मागे?
आहेत माझ्याकडे नाव आहेत.
त्या दाक्षिणात्य राज्यांमध्ये सुद्धा याचा विरोध होतोय. द्विभाषीच आम्ही लागू करणार असं ते म्हणतायत. स्टॅलिननी तर उघड उघड विरोध केलेला आहे. तर त्यांच्या सकट आमच्यावरही द्विभाषिक असावेत, त्रिभाषिकचा आग्रह नसावा असं आपण काही म्हणणार आहे का नाही?
पण मला असं वाटतं, बघा प्रश्न असा आहे, खाली बस.
सर, खाली सर, सर खाली.
मला असं वाटतं या सगळ्या ह्याच्यामध्ये सर्व राज्यांनी या गोष्टींना विरोध केलेला आहे. मी एक दाखला जर समजा तुम्हाला गुजरातचा दिलेला आहे तो तुमच्यासाठी काफी आहे, खूप आहे.
बरोबर आहे? जर गुजरात सारख्या राज्यामध्ये केंद्रात सत्ता कोणाची आहे, सरकार कोणाचं आहे, जर ते स्वतःच्या राज्यामध्ये जर समजा हिंदी लादू शकत नसतील तर ते महाराष्ट्रात का लादतायत?
साहेब, वीस विद्या साहेब वीस वीस विद्यार्थ्यांचा
ह्यांना संस्कृतीचं काय ज्ञान आहे का? आपण काय बोलतो, आपण काय भूमिका मांडतो, ज्ञानार्जनाला विरोध करतो, हे याला म्हणतात. मला म्हणायचं नाही किती आहे तुम्हाला, परंतु एक लक्षात ठेवलं पाहिजे, शिक्षक त्याचबरोबर मुख्याध्यापक हे सांस्कृतिकदृष्ट्या त्याचबरोबर सायंटिफिकदृष्ट्या हे जे आहे लेकराची जडणघडण करत असतंय. Raj Thackeray सारखं टन टना टन टन रे टोल रे बाबा टन टना टन टोलवाले नसतात. त्यामुळं Raj Thackeray आपण बोलताना मर्यादेत बोलायचं, असं काहीतरी सटकल्यासारखं बोलायचं नाही. शिक्षक, विद्यार्थी, मुख्याध्यापकांबद्दल जर बोलायची जर हिंमत दाखवली तर लक्षात ठेवायचं की फिरणं अवघड होईल. कारण पालक विद्यार्थी जेव्हा रागावतो तेव्हा आहे की नाही एक वेगळी क्रांती घडत असते. त्यामुळं मला असं वाटतंय की हे जे आहेत ना हे गलिच्छ राजकारणी आहेत. मी सांगतो तुम्हाला, मी चॅलेंज दिला होता राज ठाकरेला. राज ठाकरेला बोललो होतो मी की Raj Thackeray येणाऱ्या जून जुलैमध्ये बघायचं की हिंदी भाषा सर्वंकषपणे वाडी तांड्यापासून सगळीकड ती तिसरी तिसरी भाषा म्हणून शिकली जाईल. त्याचं कारण आहे हिंदी म marathi हिंदी हे समजणारी साम्य असलेली भाषा आहे आणि त्यामुळं राज ठाकरेला आज उघडं पडावं लागलं. माझं चॅलेंज खरं ठरलं. राज ठाकरेची तिळपापड होण्याची जी आजची जी वृत्ती आहे ही ही जी आहे ही मनस्थिती कुठेतरी डबघाईला गेलेली आहे, अशी ती परिस्थिती आहे राज ठाकरेची. त्याही पुढे जाऊन मला असं वाटतंय की Raj Thackeray तुम गल्ली के नेता हो, Raj Thackeray तुम गल्ली के नेता हो. दिल्ली के माननीय अमित शाह साहेब किंवा मोदी साहेबांवर बोलण्या एवढे तुम्ही मोठे नाहीत. दिल्लीला जाण्याचे स्वप्न बघणाऱ्यांनी भाषा, प्रांत, धर्म याच्यावर वाद करायचा नसतंय. हे की ना डंके की चोट पे राज ठाकरेला मी सुनवत आहे. राज ठाकरेच्या विचाराच्या मोजणीतले आहेत, परंतु मला एक सांगा, इंग्रजी, marathi, इंग्रजी तिसरी भाषा कोणती शिकवायची महाराष्ट्रामध्ये? राज ठाकरेंना सांगावं कोणती भाषा शिकवायला सांगणार आहे Raj Thackeray? Raj Thackeray म्हणताय का चायनीज भाषा शिकवा? Raj Thackeray म्हणताय का उर्दू अरबिक शिकवा? कोणती भाषा शिकवा? कारण नॅशनल पॅटर्न आहे तीन भाषेचा Raj Thackeray. उगी काहीतरी राजकारण करण्यासाठी बोलायचं नाही. तिसरी भाषा कोणती Raj Thackeray? राज ठाकरेजवळ उत्तर आहे का? त्यामुळं मला असं वाटतंय की ह्या विषयाला जे आहे हेतुता Raj Thackeray गरम करण्याच्या भानगडीत आहेत. हे Raj Thackeray काहीतरी गरम करून पण एक लक्षात ठेवा, उद्धवची सुद्धा भाकरी शे शेकणार नाही आणि राजची सुद्धा भा भाकरी टेक शेकणार नाही. हे दोघं सुद्धा बिनबुडाच्या विचाराचे आहेत असं माझं ठाम मत आहे. Raj Thackeray अगोदरच तुमच्या नजीकच्या पोलीस स्थानकात तक्रार दिलेली आहे. Raj Thackeray किंवा त्याच्या जे कोणते पिल्लावळ आहेत त्यांनी माझ्या एका शिक्षकाला, महाराष्ट्रातल्या एखाद्या मुख्याध्यापकाला, एखाद्या पालकाला किंवा विद्यार्थ्याला किंवा एखाद्या पाठ्यपुस्तकाला जर जाळण्याची तसदी दाखवली ना तर त्याचे परिणाम कायदेशीर होतील आणि राज ठाकरेला ते महाग पडतील, राज ठाकरेला ते महाग पडतील, राज ठाकरेला ते महाग पडतील. ही भाषा ही जगामध्ये इंग्रजीच्या नंतर आता मोठी होत चालली आहे. कुणाला वाटतंय की मिडल ईस्टमध्ये जाऊन नोकरी करू नये, कुणाला वाटतंय की गल्फमध्ये जाऊन नोकरी करू नये. आज देशामध्ये सर्वाधिक हिंदी बोलली जाते. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, भाषेच्या ज्ञानार्जनाला बॅरिकेटिंग होऊ शकत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की Raj Thackeray हे नहीं चलने वाला खेल है. Raj Thackeray, you are not a child psychologist, you are not a graduate of home sciences. That is why parenting is very different subject. Raj Thackeray, Raj Thackeray तुझे अभी सीखना पड़ेगा. तू हिंदी बोलता है कि नहीं Raj Thackeray, वो बताओ मुझे पहले. Raj Thackeray कभी हिंदी नहीं बोला. Raj Thackeray के हाथों में घड़ी है, उसके अंदर कौन से कांटे चलते हैं बताइए हमें. त्याच्यामुळं हे गलिच्छ राजकारणाच्या पलीकडे काही नाही आहे. Raj Thackeray की ये पुंगी नहीं बजेगी. हर महाराष्ट्र में हर बच्चा तीसरी भाषा बोल के हमने चैलेंज दिया था, तीसरी भाषा बोल के जो है हिंदी पढ़ेगा, डंके की चोट पे पढ़ेगा. जो भी Raj Thackeray जैसा एलिमेंट आड़ा आएगा उसको हम जो है कानूनन सीधा करेंगे. हिंदी भाषा प्यारी भाषा है, marathi भाषा प्यारी भाषा है, अंग्रेजी भाषा दुनिया की भाषा, नॅशनल पॅटर्न आहे. आणि मला सांगा, तिथे गुजराती भाषा पहिली लँग्वेज असेल तर अल्टिमेटली तिसरी भाषा कोणती आहे? हिंदीच आहे ना. Raj Thackeray काही न बोलता आपली पोळी भाजायचा प्रयत्न करताय. मी ते सांगेलो ना, गल्लीतलं पुढारपण आहे ना. आता ब- लालबाग, परळ, दादर, माहीम हे इथे marathi भाषिक लोकांना, परंतु राज ठाकरेच्या marathi भाषिक लोक सोबत नाहीत. उद्धवचं वैचारिक दिवाळखोरी लोकांना माहिती आहे. Raj Thackeray सुद्धा दिवाळखोर झालेले आहेत, गल्लीतले आहेत, एवढं मला स्पष्टपणे सांगायचं आहे. माननीय देवेंद्रजीच्या बाबतीत, मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत आणि माननीय अमित शहा साहेबांच्या बाबतीमध्ये तेवढं चिंतनशील व्हायला मला असं वाटतं की राज ठाकरेंना उर्वरित जे आयुष्य आहे ते शिक्षण शिकण्याचं आयुष्य नाही. त्याच्यामुळं Raj Thackeray किस खेत की मूल नाही.
जर गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळा या राज्याचा जर विचार केला तर या राज्यामध्ये हिंदी भाषा ही सक्तीची नाही. मग Raj Thackeray जे बोलतायत ते अगदी बरोबर बोलतायत. महाराष्ट्रामध्ये फक्त मग हिंदीची भाषा सक्तीची का? अगोदर ही भाषा गुजरातमध्ये सक्तीची व्हायला हवी, पण तसं न होता महाराष्ट्रामध्ये ही भाषा अगोदर सक्तीची केली जाते. हिंदी भाषा ही महाराष्ट्रामध्ये सक्तीची होणं गरजेचं काय? यावरती आपल्याला काय वाटतंय एक कमेंट करून नक्की सांगा.